जय श्री कृष्ण मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की काही कुटुंबे अशी मुले का जन्माला घालतात जी त्यांच्या पालकांना खूप दुःख देतात? तुम्ही हे लक्षात घेतले असेल की कधीकधी पती पत्नी दोघेही प्रयत्न करूनही त्यांचे नाते अपयशी ठरते. असे का घडते? एक वडील आपल्या मुलाचे संगोपन करण्यात, त्याच्या मुलाच्या आनंदासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात कोणतीही कसर का सोडत नाही? पण जेव्हा तोच मुलगा मोठा होतो तेव्हा तो त्याच्या वडिलांना दुःख देतो. आपल्या आहाराची काळजी घेणारा आणि शिस्तबद्ध जीवन जगणारा माणूस आयुष्यभर आजारांनी का ग्रासलेला राहतो? दिवस रात्र कष्ट करूनही दुसऱ्या व्यक्तीला गरिबात का जगावे लागते? असे का घडते? मित्रांनो, असे असंख्य प्रश्न आपल्या समजण्यापलीकडचे आहेत. आपल्या धार्मिक ग्रंथानुसार आपल्या भूतकाळातील कर्माचे परिणाम या जन्मात भोगावे लागतात. चांगले असो व वाईट, आपली कर्मे नक्कीच परत येतात. विश्वास ठेवा किंवा न ठेवा, परंतु हे अगदी खरे आहे की आपली कर्मे नक्कीच आपल्याकडे परत येतात. काही घरामध्ये एक मूल जन्माला येते जे आनंद आणते, तर काहीमध्ये एक मूल दुःख आणते. असे का घडते? मित्रांनो, कुठेतरी हे सर्व आपल्या स्वतःच्या कर्माचे परिणाम आहे, म्हणूनच हे सर्व घडते. मित्रांनो, या गोष्टी समजून घेण्यासाठी आज आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहोत जी प्रत्येक व्यक्तीसाठी महत्त्वाची आहे. मी तुम्हाला विनंती करतो की ही कथा शेवटपर्यंत पूर्णपणे ऐका. त्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगू की आपल्या मागील जन्मात केलेल्या कर्माचा या जन्मात आपल्या जीवनावर कसा परिणाम होतो. मित्रांनो, कथा सुरू करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये जय श्री राधेकृष्ण तसेच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता चला ही कथा सुरू करूया. मित्रांनो, ही खूप जुन्या काळाची कहाणी आहे. एका गावात दोन कुत्रे राहत होते. दोघेही जवळचे मित्र होते. ते नेहमी एकत्र राहत होते, एकत्र खेळत होते, खात होते, पित होते आणि एकत्र झोपत होते. त्यापैकी एकाचे नाव धीरू होते आणि दुसऱ्याचे नाव वीरू होते. एके दिवशी जेव्हा धीरू आणि वीरू आरामात बसले होते तेव्हा ते एकमेकाशी बोलू लागले. धीरू म्हणाला, मित्रा वीरू, कधी कधी मला आश्चर्य वाटते की आपण असे कोणते वाईट कृत्य केले की आपण या जन्मात कुत्र्यासारखे जन्माला आलो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत धावपळ केल्याने आपली परिस्थिती आणखीन बिकट होते.
तेव्हाच मला पोट भरण्यासाठी थोडेसे अन्न मिळते. बऱ्याचदा मी कोणत्या दारात गेल्यावर मला काठीने हाकलून लावले जाते. अन्न तर सोडाच, आपल्याला काठ्यांनी मारहाणही सहन करावी लागते. वीरूने होकार दिला, मित्रा धीरू, तू अगदी बरोबर आहेस. कधी कधी मला बसायला जागाही मिळत नाही. मी थोडा वेळ बसलो तर कोणीतरी येऊन मला काठीने मारतो आणि मला हाकलून लावतो. मी नीट बसूही शकत नाही किंवा आरामात झोपूही शकत नाही. खरे सांगायचे तर हे जीवन आता एक ओझे बनले आहे. डोके हलवत धीरू म्हणाला, वीरू, यात काही शंका नाही की आपण आपल्या मागील जन्मात काही वाईट कृत्य केली असतील, म्हणूनच आपल्याला या आयुष्यात हे दुःख जीवन जगावे लागत आहे. धीरू पुढे म्हणाला, वीरू, मला वाटते की आपण आता काहीतरी केले पाहिजे. आपण तीर्थयात्रेला का जाऊ नये? तीर्थयात्रेला जाणे, देवाचे दर्शन घेणे आणि संतांचे आशीर्वाद घेणे यामुळे आपण दोघांचेही कल्याण होऊ शकते. आपण हे जीवन बदलू शकत नाही, परंतु किमान आपण आपले पुढील जीवन सुधारू शकतो. हे लक्षात घेऊन एके दिवशी धीरू आणि वीरूने तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. जरी त्यांना मार्ग माहीत नव्हता, तरी त्यांना वाट सापडेल असा विश्वास होता की त्यांनी प्रवास सुरू करण्याचा दृढ निश्चय केला. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघेही प्रवासाला निघाले. रात्र पडताच ते गावाबाहेर एका मोठ्या झाडाखाली थांबले. दिवसभराच्या थकव्यामुळे ते थकले होते, म्हणून ते लगेच झोपी गेले. सकाळी उठल्यानंतर त्यांनी पुन्हा आपला प्रवास सुरू केला. दुपारची वेळ झाली होती आणि दोघांनाही भूक लागली होती. धीरू वीरूला म्हणाला, मित्रा, मी आता चालू शकत नाही. मी भुकेने मरत आहे. वीरूने उत्तर दिले, तू बरोबर म्हणतोस मित्रा. बघ, पुढे गावाजवळ एक दाट झाड आहे. चला, तिथे थोडा वेळ विश्रांती घेऊया. नंतर गावात जाऊया आणि तिथे अन्न मिळते का ते पाहूया. कदाचित आपल्याला खायला काही मिळेल. ते झाडाखाली विश्रांती घेत असताना त्यांना जवळच काही उंदीर पळताना दिसले. त्यांना पाहून वीरूच्या तोंडाला पाणी सुटले. तो हळुवारपणे म्हणाला, ऐक धीरू, आपण यापैकी काही उंदरांना पकडून का खाऊ नये? ते आपली भूक भागवेल. गंभीरपणे डोके हलवत धीरू म्हणाला, नाही वीरू, आपण तीर्थयात्रेला आहोत आणि तीर्थयात्रेत एखाद्याला मारणे हे पाप आहे. जर तुम्हाला असे काही वाटत असेल तर ते करणे तर दूरच आणि हे करणे तर सोडाच, असा विचार मनात आला तरी ते पाप होईल. आपण पुण्य कमवण्यासाठी तीर्थयात्रेला निघालो आहोत.
जर आपण हे पाप केले तर आपली संपूर्ण तीर्थयात्रा वाया जाईल. वीरू म्हणाला, मग दुसरा काही मार्ग विचार करा, जेणेकरून कोणताही प्राणी मारले जाणार नाही आणि आपले पोटही भरले जाईल. हे ऐकून दोन्ही मित्र तिथून पुढे निघाले. चालत चालत ते एका चौकात पोहोचले, जिथे एक मंदिर होते. थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर दोघांनीही ठरवले की आता त्यांनी वेगवेगळ्या दिशेने जावे. धीरू म्हणाला की जर आपण एकत्र गेलो तर आपल्यापैकी कोणीही आपले पोट नीट भरू शकणार नाही. जर आपण वेगळे गेलो तर आपल्याला जे मिळेल ते खाऊ. दोघांनीही ठरवले की परत येताना ते त्याच चौकात भेटतील. जो कोणी तिथे आधी पोहोचेल तो दुसऱ्याची वाट पाहील. यानंतर दोघेही वेगवेगळ्या दिशेने चालायला लागले. धीरू एका गावात पोहोचला, जिथे एक सोनार राहत होता. त्यावेळी सोनार पूजा करत होता आणि त्याच्या पत्नीने त्याच्यासाठी जेवण बनवले होते आणि ते एका ताटात वाढले होते. प्लेटमध्ये पुऱ्या, भाज्या, खीर, डाळ, भात, लोणचे, दही इत्यादी पदार्थांनी सजवले होते. सोनार नुकताच पूजा संपवून जेवायला बसला होता. तेवढ्यात अचानक धीरूने पटकन प्लेटमध्ये तोंड घातले आणि दोन तीन पुऱ्या उचलल्या आणि तेथून पळून गेला. हे पाहून सोनार हसला आणि म्हणाला, राधे कृष्ण, राधे कृष्ण. तो उठला, हात धुतला आणि त्याच्या पत्नीला म्हणाला, हा बिचारा कुत्रा खूप भुकेला दिसतोय, म्हणून तू ही प्लेट त्याला खायला द्यावी, कदाचित त्याची भूक भागेल. सोनाराच्या पत्नीला हे अजिबात आवडले नाही. ती रागाने म्हणाली, तू काय म्हणतोस? मी या प्लेटमध्ये इतके कष्ट करून स्वादिष्ट पदार्थ बनवले आहे की कुत्र्याला हे द्यावे आणि तू ते कुत्र्याला खायला घालायचे म्हणत आहेस. मी म्हणालो, काय म्हणतोस? ही प्लेट या कुत्र्यासाठीच आहे. मी खूप मेहनत घेऊन चविष्ट पदार्थ बनवलेले आहेत आणि तू ते कुत्र्याला खायला घालण्याबद्दल बोलत आहेस. सोनाराच्या मनात दया आली. तो त्याच्या पत्नीला म्हणाला, तू बरोबर आहेस, पण कदाचित या कुत्र्याला खूप भूक लागली असेल. कोणाला माहीत, ही प्लेट आज त्याच्या नशिबात आहे. ते म्हणतात की प्रत्येक धान्यावर खाणाऱ्याचे नाव लिहिलेले असते, म्हणून त्याला ही प्लेट मिळावी असे वाटले होते आणि त्याने ते नाकारले. यानंतर सोनाराने धीरूला पोटभर जेवले. समाधानी होऊन धीरू सोनाराला आशीर्वाद प्रार्थना करून निघून गेला. दरम्यान वीरू इकडे तिकडे फिरत एका व्यापाऱ्याच्या घरी पोहोचला. ग्राहकाशी भांडून थकलेला तो व्यापारी घरी परतला होता. त्याच्या पत्नीने त्याच्यासाठी विविध पदार्थ आणि मिठाईने भरलेले प्लेट ठेवली होती आणि निघून गेली होती. जेव्हा व्यापारी जेवायला बसला, प्लेट उघडली आणि जेवायला तयार झाला, तेव्हा वीरूने संधी साधली. प्लेटमध्ये तोंड घातले, ब्रेडचा तुकडा तोडला आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला. हे पाहून व्यापाऱ्याचा राग सुटला. त्याचे डोळे रागाने लाल झाले. त्याने कोपऱ्यात ठेवलेली काठी उचलली आणि शिव्या देत वीरूच्या कमरेवर जोरात मारली. वीरू वेदनेने ओरडत खाली पडला. त्याची कंबर मोडली आणि तो पळून जाऊ शकला नाही. व्यापाऱ्याने संतापून त्याला आणखीन दोन काठ्या मारल्या. वीरू अर्धमेला झाला होता. त्याने विचार केला, मी माझी भूक भागवण्यासाठी इथे आलो होतो, पण आता माझा जीव धोक्यात आहे. हा व्यापारी इतका क्रूर आहे की त्याला पुरीचा तुकडाही सहन झाला नाही आणि त्याने माझी कंबर मोडली. दरम्यान धीरू पोटभर जेवल्यानंतर चौकात आरामात बसला आणि त्याचा मित्र वीरूची वाट पाहत होता. त्याने वारंवार आजूबाजूला पाहिले, पण वीरू कुठेच दिसला नाही. वेळ गेला आणि जेव्हा वीरू परतला नाही, तेव्हा तो चौकात असह्य आणि दुःखाने बसला. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर धीरूने वीरूला शोधण्याचा निर्णय घेतला. त्याचे मन अस्वस्थ झाले आणि तो त्याच्या मित्राच्या शोधात निघाला. काही अंतर चालल्यानंतर त्याला वीरू दिसला. तो त्याच्याकडे धावला. त्याची तुटलेली कंबर पाहून त्याला खूप दुःख झाले. त्याने विचारले, भाऊ, तुला काय झाले? हे कोणी केले? कोण इतका इतका क्रूर आहे की त्याने तुझी पाठ मोडली फक्त एका भाकरीसाठी? वीरूच्या डोळ्यात अश्रू आले. वेदनेने कण्हत त्याने धीरूला संपूर्ण कहाणी सांगितली. कहाणी ऐकून धीरूचे डोळे दुःखाने भरले. तो दुःखाने भरून आला. कहाणी सांगितल्यानंतर वीरू रागाने म्हणाला, मी त्या व्यापाऱ्याचा नक्कीच बदला घेईल. मी त्याला दाखवीन की स्वतःची कंबर कशी मोडते. पण तो काय करू शकत होता? तो असह्य होता. तो सर्वात नीच स्वरूपात, कुत्र्याच्या स्वरूपात जन्माला आला होता. धीरूनेही कृतज्ञतेने म्हटले, मलाही त्या सोनाराचे कर्ज फेडायचे आहे. त्याने माझ्यावर खूप दया केली आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून शेवटी दोन्ही कुत्र्यांनी ठरवले की आता त्यांनी आपले जीवन सोडून द्यावे आणि आपले जीवन सोडून दिल्यानंतर त्यांनी आपल्या आपल्या घरी जन्म घ्यावा. यानंतर धीरू आणि वीरू दोन्ही कुत्र्यांनी नदीत डुबकी मारली आणि आपले जीवन सोडून दिले. योगायोगाने त्या व्यापाऱ्याला मुले नव्हती आणि सोनारालाही मुले नव्हती. धीरूचा जन्म सोनाराच्या घरी झाला आणि वीरूचा जन्म व्यापाऱ्याच्या घरी झाला.
व्यापारी खूप आनंदी होता, पण त्याचा आनंद फार काळ टिकला नाही. एका व्यापाऱ्याला मुलगा झाला. त्याचा बैल मरण पावला आणि त्याची पत्नीही आजारी पडू लागली. त्याच्या मुलाच्या पहिल्या वाढदिवशी जनावरे व्यापाऱ्याच्या हिरव्यागार शेतात घुसली, ज्यामुळे व्यापाऱ्याचे आयुष्य अडचणींनी भरले. दुसरीकडे जेव्हा एका सोनाराला मुलगा झाला, तेव्हा मुलाच्या जन्माने सोनाराची पगडी राजदरबारात उंचावली. सोनाराने राजाला युद्धातील त्याच्या विजयाबद्दल सांगितले, ज्यावर खुश होऊन राजाने त्याला राज्यमंत्री म्हणून नियुक्त केले आणि त्याला एक राजवाडा आणि अफाट संपत्ती भेट दिली. सोनाराचा मुलगा जसजसा मोठा होत गेला, तसतसा तो त्याच्या वडिलासारखाच तेजस्वी आणि सद्गुणी असल्याचे सिद्ध करू लागला. त्याने लहानपणापासूनच शास्त्रांचा सखोल अभ्यास केला. त्याची विद्वत्ता इतकी होती की सर्वात विद्वान विद्वान देखील त्याला वादविवादात हरवायचे. हे पाहून सोनाराचे हृदय अभिमानाने आणि आनंदाने भरले, कारण त्याचा मुलगा त्याला प्रत्येक पावलावर आनंद देत असे. दुसरीकडे व्यापाऱ्याचा मुलगा पूर्णपणे वेगळ्या स्वभावाचा निघाला. तो आळशी आणि दुष्ट होता. तो प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर त्याच्या वडिलांना टोमणे मारत असे आणि शिवीगाळ करत असे आणि कुटुंबाचे पैसे जुगारात वाया घालवत असे. आपल्या मुलाच्या कृतीने त्रस्त झालेला व्यापारी अत्यंत दुःखी झाला. शेवटी त्याने आपल्या मुलाला सुधारण्याचा मार्ग शोधण्याचा निर्णय घेतला. हा विचार मनात ठेवून तो एका प्रसिद्ध ज्योतिषी ब्राह्मणाकडे गेला. त्याने ज्योतिषीला त्याच्या झोपडीबाहेर ध्यान करत बसलेले पाहिले. व्यापाऱ्याने त्याच्याकडे जाऊन त्याची समस्या मांडली. ज्योतिष्याने त्याचे ऐकले आणि म्हणाला, तुमच्या मुलात सुधारणा करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्याचे लग्न करणे. लग्नाचे बंधन बहुतेकदा सर्वात दुष्ट स्वभावही रूपांतर करते. व्यापाऱ्याने ब्राह्मणासमोर नतमस्तक होऊन घरी परतला आणि लगेच त्याच्या मुलाचे लग्न करण्याचा निर्णय घेतला. तो त्याच्या मुलासाठी योग्य मुलगी शोधू लागला. दरम्यान सोनारानेही आपल्या मुलाच्या लग्नाचा विचार केला आणि लवकरच त्याचे लग्न लावून दिले. सोनाराच्या सुनेचे लग्न सोनाराच्या सुनेचे लग्न एका सुशिक्षित आणि हुशार मुलीशी झाले. ती येताच तिच्या सासरच्या घराचे स्वर्ग झाले. तिचे वर्तन असे होते की तिने संपूर्ण कुटुंबाला आनंदाने भरून टाकले. दुसरीकडे व्यावसायिकानेही त्याच्या मुलाचे लग्न लावून दिले, परंतु लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी एक भयानक घटना घडली. त्याचा मुलगा अचानक मरण पावला. सुनेने घरात प्रवेश करताच गोंधळ उडाला आणि रडत सासऱ्याला शिव्या देऊ लागली. सुनेचे कठोर शब्द ऐकून व्यावसायिकाला मोठा धक्का बसला. त्याच्या स्थितीवर रडत तो भिंतीवर डोके आपटू लागला आणि तो ओरडू लागला, "माझ्या मुलाने माझी पाठ मोडली आणि निघून गेला." मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की आपल्याला आपल्या कर्माचे परिणाम भोगावे लागतात, मग ते या जन्माचे असोत किंवा मागील जन्माचे. या कथेप्रमाणे सोनाराने त्याच्या आयुष्यात चांगली कृत्य केली, ज्यामुळे त्याला एक आनंदी आणि सद्गुणी मूल मिळाले, तर व्यापाऱ्याच्या वाईट कृत्यामुळे एक दुःखी आणि गर्विष्ठ मूल झाले. हे खरे आहे की आपल्या आयुष्यात येणारे सर्व सुख आणि दुःख हे आपल्या कर्माचे परिणाम आहेत. पती पत्नीमधील कलह, घरात त्रास किंवा इतर कोणतीही समस्या हे सर्व आपल्या मागील जन्मातील कर्माचे परिणाम आहेत. कर्माचे फळ धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून मिळते. धार्मिक आणि आध्यात्मिक साहित्यात असे म्हटले आहे की चांगल्या कृत्यामुळे पुण्य आणि शुभ परिणाम मिळतात, तर वाईट कृत्यामुळे जीवनात दुःख आणि दुःखच येते. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री राधे कृष्ण लिहा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.